नमस्कार, मी राजश्री पुजारी, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. आजचा हा व्हिडिओ जरा खास होणार आहे. तर आज मी साहावरी साडीचं कसं स्टिचिंग केलेलं आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हे बघा, ही साहावरी साडी आहे, ह्याचं अशा पद्धतीनं मी स्टिचिंग केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर हे बघा, ह्या पहिल्यांदा इथं मी हुक चार लावलेले आहे. हा कमरेचा भाग आहे, ते ॲडजस्ट करण्यासाठी मी एक्स्ट्रा दोन हुक लावलेले आहेत. तर इकडच्या साईडला मी इलॅस्टिक लावलेला आहे आणि इकडचा जो पुढील भाग आहे त्यामध्ये ह्या प्लीट्स केलेल्या आहेत. एकूण सहा प्लीट्स म्हणजे सहा निर्या झालेल्या आहेत. त्या तुम्हाला जशा लहान मोठ्या हव्या असतील तर तुम्ही ते करू शकता. आणि त्याच्यानंतर हा पदर आहे, हा पदर जवळजवळ सव्वा दोन मीटरचा हा पदर आहे. तोही तुमच्या आवडीनुसार जर थोडं जास्त हवा असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता, पण साधारणतः सगळ्यांना सव्वा दोन मीटरचा पदर बास होतो. तर हे बघा, हे अशा पद्धतीने साडी स्टिचिंग केलेली आहे. ही स्टा साडी का तर शिवण्यासाठी पण सोपी आहे. तुम्ही तुमच्या टेलरकडनं शिवून घेऊ शकता किंवा तुम्ही जर स्वतः शिवत असाल तर ही साडी तुम्हा अर्धा तासात तुम्ही शिवू शकता. ही साडी शिवण्यासाठी पण खूप सोपी आहे. माझ्या मैत्रिणीने जवळजवळ पाच साड्या दिल्या होत्या. तिला ऑफिसला जाताना फार गडबड होती म्हणून तिनं माझ्याकडून पाच सहा साड्या स्टिचिंग करून घेतल्या. तर तिला फार सोपं गेलं, कारण पटकन दोन मिनटात ती साडी नेसून होती आणि पटकन बाहेर पण पडता येतं. त्यामुळे ह्या साडीचा फारच उपयोग आपल्याला होतो. आणि ह्यासाठी मी अडीच मीटर अस्तर वापरलेलं आहे. हलकं किंवा भारी तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. जास्तीत जास्त तुम्ही जर ह्या साडीला भारीतलं अस्तर वापरलं तर परकर पण वापरायची तुम्हाला गरज नाही. या साडीमध्ये बरंच म्हणजे तसं म्हणायला गेलं तर खूपच फायदा पण आहे. आणि तुम्हाला जर ह्या साडीबद्दल डिटेल्स माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. ह्याच्यावरती मी कटिंग आणि स्टिचिंगचा पण व्हिडिओ तयार करेन. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.